आणि आता पालकमंत्री येऊन गेलेले आहेत किंवा परिवहन मंत्री येऊन गेलेले आहेत, आश्वासनं दिली आहेत, ती आश्वासनं कधीपर्यंत पूर्ण होणार आहेत हे आम्हाला पाहायचं आहे. खरं तर महापालिकेच्या आयुक्ताने ताबडतोब या लोकांना शिफ्ट करायला हवं होतं कुठे ना कुठे, पण अजून ती कुठलीच मुवमेंट झालेली नाही आहे.
ते वसई विरार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम वाढत आहे, त्याच्यामुळे असे हादसे आहेत ते
हे बघा, आज ही घटना अनधिकृत बांधकामाची घटना घडली, त्यानंतर अनेक बिल्डिंगना नोटिसी दिल्या अनधिकृत बांधकाम म्हणून, ही घरं तोडली अनधिकृत बांधकाम. पण दुसऱ्या बाजूला तेवढीच अनधिकृत बांधकामं वसईमध्ये बनतायत ना, त्याचं काय? म्हणजे अजून पुढच्या 12 वर्षांनी आणखी एक बिल्डिंग पडायची वाट बघणार का आपण? आत्ता पुढे वसई विरारचं भविष्य सुधारण्यासाठी तुम्ही आत्ता चालू असलेले अनधिकृत बांधकामं पहिली तोडा आणि असलेले ज्या ज्या इमारती आहेत त्यांना संरक्षण द्या, काहीतरी योजना आणा आणि त्यात त्यांना बसवा आणि त्या त्या लोकांना घरं द्या. कारण ही सगळी मुंबईतली गरीब लोक आहेत. मुंबईत छोटं घर होतं, वसई विरारमध्ये मोठं घर मिळेल, पण मुंबईचं घर विकून इथे आलेले आहेत आणि आज त्यांची परिस्थिती अजून वाईट होती.
इथे रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी अडचणी येत होत्या, त्यामुळे इथे ज्या चाळी होत्या त्यामध्ये दोन गाळे तोडण्याचं सांगितलं होतं, मग आता इथे आठ तोडलेले.
मी पुन्हा सांगतो की या सगळे जे बाधित आहेत त्या सगळ्यांना त्यांची घरं मिळाली पाहिजे. प्रशासनाने याच्यावर योग्य ती कारवाई योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. ही जी घरं आहेत आणि मग आत्ता त्या लोकांशी मी बोलत होतो, वसई विरार महानगरपालिका बनायच्या आधी त्याला ग्रामपंचायत होती ना, त्यावेळेपासून ही घरं आहेत, ही आज झालेली घरं नाही आहेत आणि त्याच्यानंतर या इमारती झालेल्या आहेत. सो या सगळ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करायला हवा आहे. ज्या घोषणा केल्या आहेत त्या तात्काळ मिळाव्यात. ज्या ज्या 54 माडाची काही घरं देणार आहेत ती आत्ताच्या आत्ता द्या, म्हणजे पुढच्या 2 तासात त्यांच्या हातात चाव्या मिळू द्या, नाहीतर पुढच्या पावसाचा पण इशारा दिलेला आहे. ही लोक काही रस्त्यावर उभे राहणार आहेत का? कुठे राहणार कुटुंबाला घेऊन? गणपतीसारखा सण तोंडावर आहे. तो अशा वेळेत प्रशासनाने ताबडतोब यांना मदतीचा जो हात आहे तो द्यायला हवा आणि तो जर नाही मिळाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याला सामोरे जाऊन यांना न्याय मिळवून द्यायचं काम करेल.
याच इमारतींच्या घोटाळ्यामध्ये आयुक्त हे ईडीच्या कोठडीत होते.
नवीन आयुक्तांकडनंही तशी काही अपेक्षा दिसत नाहीये, कारण त्यांची मुवमेंट अशाच प्रकारची आहे. म्हणजे नवी एवढा मोठा एक आयुक्त जेलला गेल्याच्या नंतर वसई विरारमधलं अनधिकृत बांधकाम बंद व्हायला पाहिजे होतं ना, बंद झालंय का? एकदा तुम्ही जरा जाऊन चेक करा. म्हणजे पुढची तयारी चालू झाली आहे, पुढचा आयुक्त पण अशाच प्रकारे जेलला जाईल. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय दुर्भाग्य. वसई विरारच्या अनधिकृत बांधकामावर आम्ही किती आंदोलनं केली, आता थकलो आम्ही, म्हणजे इतपत झालं की आता आम्हाला कंटाळा आला, पण प्रशासन सुधारत नाही. आम्ही जातो, आंदोलन करतो, 2 दिवस येतात, भिंती तोडतात, चौथ्या दिवशी पुन्हा तीच बिल्डिंग भिंती बांधून पूर्ण व्हायला चालू होते.
या इमारतीच्या बाजूला 7 माळ्याचा एक अनधिकृत टावर उभा राहिलेला आहे, काय सांगा?
मग हेच तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्ही या सगळ्यांचा विरोध करतोय. आता प्रशासन, मी म्हणतो मग आत्ता पण जो अधिकारी आहे ना, ज्याच्या काळात झाले त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
सगळं काही होऊ शकतं विरारमध्ये, हेलिपॅड पण येऊ शकतो. पैसे द्या, तुम्हाला काही काही मिळू शकतं.
बस ॲम्ब्युलन्स
वरती हेलिकॉप्टर पण लावायची सुविधा देतील, फक्त ॲम्ब्युलन्स पोहोचणार.
दादा, आपने अधिकारियों की बात की, आपने महानगर पालिका के उन भ्रष्ट अधिकारियों जिनके समय में ये निर्माण हुआ, क्या उस समय के नगर सेवक या उस समय के सत्ता पक्ष के लोग इसके लिए जिम्मेदार नहीं? उनके ऊपर उनकी इंक्वायरी नहीं होनी चाहिए?
सबकी होनी चाहिए. देखिए,
उनका जिक्र कोई करता ही नहीं है.
मैं आपको एक चीज बोलता हूँ, अधिकारी एक ऐसी जगह पे खड़े हैं जो अगर उन्होंने सोचा तो कोई भी कॉर्पोरेटर हो, कोई भी आमदार हो, आप अगर आप काम हो कि इधर गलत चीज नहीं होनी चाहिए तो वो नहीं होगी. ऐसे बहुत सारे अधिकारी हैं जिन्होंने बहुत अनधिकृत चीजें या गलत चीज़ों खत्म की है. मुझे लगता है अधिकारी स्ट्रांग होना चाहिए, जो नहीं है. मैंने मुझे भी एक गिलसन करके अधिकारी बैठा, मैंने उनको वही बोला कि ये सब आप लोगों ने किया हुआ पाप है जो लोग भोग रहे, भुगत रहे. आज जो लोग मरे उनको जिम्मेदार यहाँ के अधिकारी वर्ग है. आपको पगार किस चीज़ का दिया जाता है? काम करने का ना कि किसी का सुनने का? जो भी लोग हैं, हम किसी को बचा नहीं रहे हैं. मेरा कोई रिलेटिव नहीं है, कोई कॉर्पोरेटर या मेरे पार्टी का भी नहीं है. मुझे लगता है एक सिस्टम बैठनी चाहिए जो नहीं बैठ रही है. मतलब उस दिन भी अनधिकृत हो रहा था, आज भी चार जगह काम चालू है वसई विरार में. मतलब कमिश्नर जाने के बाद भी अगर ये चीज़ हो रही है तो यहाँ के लोग सुधर नहीं रहे. जब तक कुछ अधिकारी जेल नहीं जाते तब तक ये चीज़ होगी नहीं. और मैं आपको एक चीज़ बोलता हूँ, मैं ये आपके कैमरा के सामने बोल रहा हूँ कि जो भी 2013 के यहाँ इसमें अधिकारी थे उनको भी मैं एक केस में लूंगा, ये जरूर, ये मेरा आपसे प्रॉमिस है. चलो.